नमस्कार मंडळी, मी आहे Jayshri Waghmare. आज तुम्हाला ब्लाऊज दाखवायचे आहेत असे रेडीमेड वर्क केलेले. एकाच कस्टमरचे हे ब्लाऊज आहेत. बाहेर आपण वर्क करायला जर दिलं तर 2 ते 3 हजार असे पैसे आपले जातात. असे रेडीमेड ब्लाऊज तुम्ही हे तुम्हाला 3 ते 500 रुपयेपर्यंत पीस मिळून जाईल असे. आणि ह्याच्यावर असं मस्त वर्क डिझाईन पाहिजे तसे कुठल्याही साडीवर तुम्ही असे ब्लाऊज घालू शकता आणि दिसायला इतके सुंदर दिसतात तर मस्त. आम्हाला कस्टमरचेच ब्लाऊज शिवण्यामध्ये एवढा टाईम जातो की स्वतःचे ब्लाऊज शिवायला वेळ भेटतच नाही. मग काय, तुम्ही पाहू शकता माझे व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये माझे जास्ती ब्लाऊज एकच असतो, कारण की पहिलेचे मला ब्लाऊज येत नाहीत आणि आता शिवायचं म्हणलं की वेळ नसतं आणि कस्टमरचे ब्लाऊजमध्येच वेळ जातो निघून. हा बघा, सुंदर दिसतो असा वर्क केल्यासारखा. आपण त्याला एवढे पैसे घालण्यापेक्षा हा असे बनवलेले रेडीमेड ब्लाऊज तुम्ही आणून मस्त शिवून कुठल्याही प्रत्येक साडीवर तुम्ही घालू शकता आणि घातला इतका सुंदर दिसतो ब्लाऊज. हा बघा, गळ्याची सुंदर इतकी छान बनवलेली आहे, मस्त आहे. तुम्हाला बी जर पाहिजे असेल तर.